नमस्कार. आपण सर्वांना उत्सुकता असते ती बारामतीच्या कृषी प्रदर्शनाची आणि ते प्रदर्शन येत्या सोळा ते वीस जानेवारीला कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये होत आहे. यावर्षी आपण फळ पिकांमध्ये जास्त भर दिलेला आहे आणि विशेष करून महाराष्ट्रातले जे मुख्य पीक आहे द्राक्ष, डाळिंब आणि पेरू याची प्रात्यक्षिकं तुम्हाला पाहायला मिळतीलच. त्याचबरोबर परदेशी फळपिकं पण आहेतच. माझ्या बरोबर जे तुम्ही पाहता हे द्राक्षाचं पीक आहे. द्राक्षामध्ये शेतकऱ्यांच्या पसंतीचे बुलेट, नारायणगाव सिलेक्शन, कृष्णा ह्या तीन व्हरायटी आपण लागवडीपासून आजचं नऊ महिन्यामध्ये हे पीक तुम्हाला पाहायला मिळते. नऊ महिन्यामध्ये याला बहार आलेला आहे, म्हणजे एका वर्षात लागवडीपासून आपण बहार काढू शकतो हे या ठिकाणी आम्ही दाखवलेलं आहे. त्याचं बहार व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन आणि ए आयचा वापर द्राक्ष पिकामध्ये कशा पद्धतीने करून आपण नियोजन करू शकतो हे द्राक्षमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे येत्या सोळा ते वीस जानेवारीला.